Birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you.
कसं आहे? टेस्ट करून झालं ना ते बघ का.
छान आहे. जंगल आहे जंगल.
Hello, good morning. कसं तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मस्त असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज आहे आमच्या मंथनचा वाढदिवस. तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे संध्याकाळी. काल आम्ही सगळेजण गणपतीला जाऊन आलो. रात्री प्रचंड गर्दी होती, उशीर झाला खूप, त्यामुळे आता सगळेजण उठतोय. आणि आज मी काल संध्याकाळी खरं तर आप्पे करायचे होते, पण काल कसं आम्ही संध्याकाळी सगळे गेलो ना गणपती पाहायला, त्यामुळे मग पीठ फर्मेंट झालं होतं, पण ते तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. आज त्याचे आप्पे करायचे आहेत नाश्त्याला आणि थोडंसं गोड म्हणून काल निशानला मी सांगितलं होतं की बीट घेऊन ये, मग ती बीट घेऊन आली. मग बीटचा थोडासा हलवा सुद्धा करायचा आहे, जसं आपण गाजराचा करतो ना सेम तसा छान लागतो. मग ते करतीये मी संध्याकाळी छान असं मिसळ आणि मिसळीचा बेत केलाय बर्थडेसाठी, आणि जिलेबी स्वीट आणि केक सुद्धा असणार आहे. सगळेजण येणार आहेत संध्याकाळी, त्यामुळे आता नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर डेकोरेशन साहित्य सुद्धा घेऊन यायचं, ते सुद्धा आणायला जाणार आहोत. घाई घाई आहे थोडीशी, चालायचंच. मागच्या वेळेला मी बीटची बर्फी केली होती, आज बीटचा थोडासा हलवा करतीये खायला. सकाळी आज लवकर उठले, देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलं, कारण मग परत गडबड गडबड होते नंतर, म्हणून रात्री कंटाळा होतो. सगळेजण तसे झोपी गेलो होता, मग बरंचसं आवरायचं होतं. सकाळी लवकर उठल्यामुळे कसं पटपट सकाळचं काम उरकतं सुद्धा ना. उठले मग, असं बीट किसून तयार आहे. तर बघता म्हणता चार वर्षाचं पूर्ण झाला. दिवस कसे बरोबर बरोबर निघून जातात ना, कळत नाही. नऊ वाजतायत सकाळचे. इथं मी वरण भाताचं कुकर लावतीये आणि नाश्त्याला आप्पे सुद्धा करणार आहोत ना, त्यामुळे आज जास्त काही स्वयंपाक नाही आहे, ह्यानेच पोट भरेल. आणि संध्याकाळी कसं पाचची टायमिंग दिली आहे आम्ही, त्यामुळं म्हणजे पाच वाजता तरी करायचं आहे. त्याच्या आधी मग मिसळ वगैरे घरी बनवायची आहे, त्याला सुद्धा कसं लवकर तयारी करावी लागेल ना मिसळची, त्यामुळे मग पटपट पटपट नाश्ता स्वयंपाकातून उरकून घ्यायचा आहे असं. कारण मग स्वयंपाकातच बसलो तर मग बराच वेळ जातो, मग आवरा पटपट आपल्याला आवरायला वेळ भेटत नाही. डाळ लावली, भात लावला.
हॅलो, सकाळी नाश्ता वगैरे आमचं सगळं आवरलेलं आहे. आज नाश्त्याला आप्पे बनवले होते. थोडंसं सकाळी बीटचा हलवासुद्धा बनवला होता, तो सगळ्यांनी खाऊन झाला. छान आप्पे झाले होते. तर फारसं काही शूट नाही करता आलं, प्रचंड धावपळ चालू आहे. आणि आता आम्ही चाललो आहे केकचं साहित्य घेऊन यायला, डेकोरेशनचं प्लस संध्याकाळी जे आम्ही मिसळ बनवणार आहे तर मिसळचं सुद्धा साहित्य आणायला चालू आहे निशा आणि मी. सो असं आम्ही जाऊन येतो.
सगळी घेणार आहे. हो हो हो. बघा, तुमचं थोडंसं तिकडे घ्या ना, कारण माझ्याकडे मिरर जास्त बाहेर आलं, माझ्या तुमचं थोडंसं तिकडे
आई लसूण कुठे ठेवला हो तुम्ही? आम्ही मिसळची तयारी करतोय सगळेजण आणि कांदा टोमॅटो सगळं सुरू आहे तयारी. कांदा चांगलाच रडत.
प्रकारे निशा आता कांदा कापताना रडत आहे आणि इकडे आमची काकी जोरदार तयारी चालू आहे काय मिसळची. आता मस्त.
तेच म्हणतो तुम्हाला. हॅलो, हाय कर ना.
तुम्ही
Happy birthday.
Thank you.
तुझा birthday.
चला चला पिल्लू, आपण खेळू.
संध्याकाळी पाचची टायमिंग दिलेली होती वाढदिवसाची, कारण निशाला नाईट ड्युटी होती, ती जाणार होती म्हणून. आणि पर प्लस कसं सर्वांजण येऊ येऊपर्यंत सहा होतील ह्या हिशोबाने पा टायमिंग तर पाचची दिलेली होती, पण फुगे आम्ही अगोदरच लावलेले होते, त्यामुळे ते हळूहळू फुटत होते. मे बी त्याच्यामध्ये हवा जास्त झालेली असेल त्यामुळे. पण डेकोरेशन तर खूप केलेलं होतं इथं, पण एक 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 फुगा तो फुटत होता, खाली येत होता. परत नंतर मग परत फुगे आणून छान परत लावून घेतले. इथं छान मिसळ तयार करून घेतली. जवळजवळ वीस पंचवीस जणांची मिसळ वगैरे सगळं करून घेतलं होतं. तयारी सगळी अगोदरच करून ठेवली. फरसाणा एका पॅ पॅकेटमधला फोडून भरून ठेवला, जिलेबी काढून ठेवली, मुलांना खायला चॉकलेट आणले होते तर ते चॉकलेटसुद्धा ठेवले, लिंबू वगैरे कांदा सगळं चिरून ठेवलं, जेणेकरून गडबड वगैरे काही व्हायला नको म्हणून. इथं आम्ही सगळेजण तयार झालो, भाऊजी, निशा, आई, ऋतूसुद्धा आला होता, जो माझा मामी भाऊ आहे, तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये दाखवलेलंच असेल. इथं हा आपला birthday boy तयार झाला होता आणि हे त्याचे बाबा ते सुद्धा तयार झालेले होते. तर इथं परत फुगे आणल्यानंतर परत इथं छान असे लावून घेतले सगळीकडं. मी सुद्धा साडी घालून तयार होते. वाढदिवस असलं की एक असं वेगळंच वातावरण असतं. आणि पुण्यात आम्ही पहिल्यांदाच वाढदिवस करत होतो मंथनचा. सगळे आल्यानंतर मग इथं ओवाळायला वगैरे आम्ही सुरुवात केलेली आहे. आधी औक्षण करून घेणार होतो आणि मग नंतर birthday cake कट करायचा होता. केकची ऑर्डरसुद्धा दिलेली होती. तर संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान केक आला होता. जंगल थीम अशी केलेली होती आजच्या केकची. केक खूप छान होता, टेस्टसुद्धा खूप सुंदर होती केकची. तर इथं मी ओवाळत होते मंथनला. असे छोटे छोटे कार्यक्रम आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत साजरा करण्याचा जो आनंद आहे ना, तो आनंदच काही वेगळा आहे. संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, छान गप्पा गोष्टी होतात, वातावरणच ते वेगळं असतं आणि खूप छान वाटतं अशा वेळेला. तर इथं सगळेजण आले होते, फक्त राधा, समेत भाऊजी आणि कृष्णा भाऊजी नव्हते. पण राधाने व्हिडिओ कॉल केला होता, ती कंटिन्यू बोलत होती बड्डे होऊपर्यंत. छान वाटत होतं. ती सुद्धा खूप मिस करते ह्या सगळ्या गोष्टी आणि आम्ही सुद्धा तिला खूप मिस करतोय. पण बाहेर परदेशात राहून सुद्धा ती आपल्या संस्कृतीला जपते, ह्याचा खरंच आम्हा सर्वांना फार अभिमान आहे. आणि समेत भाऊजी खास करून मंथनला भेटायला आले होते. ते जाणार होते मुंबईला त्यांच्या कामानिमित्त, पण ते आले होते. आणि कृष्ण भाऊजींनी कसं ढोल पथकमध्ये भाग घेतलेला होता, तर ते कंटिन्यू त्यांची प्रॅक्टिस वगैरे सुरू होती. ते सुद्धा आले होते, भेटले होते, छान गप्पा गोष्टी सगळ्यांच्या झालेल्या होत्या. आता माझं औक्षण झाल्यानंतर आई इथं औक्षण करत होत्या. सर्वांनी औक्षण केलं, सगळेजण आले होते. सगळेजण असल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं आणि एकत्र फॅमिलीमध्ये असे छोटे छोटे कार्यक्रम साजरे करायला हवेत प्रत्येकाने, असं मला वाटतं.
हा, इकडं बघ, इकडं बघ.
इकडे बघा, फोटोकडे बघा. हा, तुम्ही तिकडच्या साईडला उभा राहा ना काकीच्या.
सोनू इकडे केक.
बरं.
म्हणजे तुम्ही इकडे
बोलवायला लागतंय, बायकोच्या शेजारी उभं राहायला बोलवायला लागतंय.
शेजारी कुठे मध्ये?
मग इथं उभा राहा, इथं उभा राहा.
डमरू मागू नका ते चालतं.
काय करू?
कुठे आहे?
आय, आठवलं आठवलं, झाकून ठेवलाय, झाकून ठेवलाय. रमाला द्यायचं नाहीये, रमाला द्यायचं नाहीये.
आता एक टक्का बॅटरी.
भाऊजी, तुम्ही फोटो काढा ना, तो व्हिडिओ घेतोय.
या बसा इथं पोरांना बसते खाली.
या या या. विराज कुठे रे?
पोरं पाहिजे.
वल्लभ, विराज.
आरती आरती.
इकडे बघ. टोपी काढ तिकडे डोक्यावरची.
कोणी ओळख, नीट ओळख.
हे बघ.
असं का?
हा.
असं नाही का?
हा, तसंच तसंच. पेलू काढू नको पेलू, राहू दे राहू दे राहू दे. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा.
आ, नमस्कार करा.
आज तुम्ही किती शांत बसला, पहिला आठवतं का तुला?
हो, आवडी फोटो काढा.
ऋतू आलेला आहे, आजी आली.
पुण्यात असते, पुण्यात.
मग तुम्ही सांगायचं की आम्हाला इकडेच ओवाळ.
आम्ही परत ओवाळणार.
आम्ही
बाबू तू एवढं शांत कसं काय?
शांत झालाय, गुड बॉय बनलाय तो.
तिकडे बघ कोण आहे.
Thank you म्हणा
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे पिल्लू?
कोण आहे?
बाय करा पिल्लाला.
हो, पंजाबीला.
पिल्लाला बाय करा, हॅपी birthday करा. बरं, हॅपी बोलायचं का अजून?
होवाळा फोटो काढ.
काढतात, फोटो काढतात ते.
दुसरे लाव, दुसरे लाव.
लावा लाव पटकन.
नाही, ते विजल तोपर्यंत ते पेट नाही, जाऊ दे हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
Light लाव.
ते लगेच विझतं, त्याला वेळ नाही, जास्त वेळ नाही राहत ते.
अरे, केक कुठला आणला रे?
हे मिशाला आणला, कुठून आणला का?
Cake factory.
एक मिनिट.
कुठे आहे ते?
आपलं हिरो कडनं.
नाही, समोर.
आलं.
सायकल करील ना थोडं पुढे गेला की त्याच लाईन आहे.
Yes, काढते.
म्हणजे संद काय ते काय ते कुठला बाबा जनरल स्टोअर त्या शेजारी.
येस.
टोपी टोपी सरळ किती.
हम्म.
समोर बघ, समोर बघ पिल्लू.
ते खायला ते खायला
का?
पंजू आहे, पंती आहे म्हणून. हे फोटो काढ तुमच्या दोघीचा सेल्फी.
इकडे बघ काकी.
इकडे बघ.
इकडे बघ काकी.
खायला दे त्याला फक्त, बाकी केक.
त्याची
इकडे. हे सरक मामा, मामा सरक.
इकडे बघा.
हे मामा, इकडे बघ.
इकडे बघा पिल्लू.
झाला का?
हा.
आता त्याला उचल आणि उद
पकड.
घट्ट पकडायचा, आवाज होईल ना पटकीन.
तू म्हणला ना मी मागाशी फोडतो म्हणून.
मग तुम्ही तुम्ही त्याला मध्ये ठेवा आणि तुम्ही फोडा भाऊजी, असं करा.
मध्ये मध्ये घे त्याला.
तर त्याला मध्ये घ्या.
मध्ये घे त्याला.
बस बस, पोपट झाला, पोपट झाला. आवाज नाही आला.
Happy birthday.
एवढा आहे होता.
हे कुणाला रे बिस्किट पुडा आता?
मी आता सकाळी आप्पे केले.
आजीला तुला सोडून आजीला चकली.
घरच्या घरी सर्वांनी एकत्र मिळून केलेली मिसळ खूप सुंदर झालेली होती आणि birthday cake कट केल्यानंतर मंथनला सर्वांनी birthday cake खाऊ घातला. नंतर फोटो वगैरे आम्ही सर्वांनी मिळून काढल्यानंतर सर्वांना प्रचंड भूक लागलेली होती, त्यामुळे सर्वांनी मिसळीवरती अक्षरशः ताव मारला. सर्वांनी आम्ही एकत्र बसून मिसळ खाल्ली. खूप छान गेला आजचा हा छोटासा दिवस. जेवढं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट छान व्हिडिओमध्ये. Bye bye.